आमच्याबरोबर गिरीश महाजन आहेत, आमच्या गिरीश महाजनांशीच बोलूया. सर, निवड निवडणुकीचा रिझल्ट आलेला, काय बोलणार तुम्ही?
नाही, आपण बघतात रिझल्ट यायला सुरुवात झालेली आणि बहुतेक आता रिझल्ट आलेलेच आहेत. बारा उमेदवार उभे होते, यापैकी अकरा उमेदवार निवडून येणार होते, एक उमेदवार पडणार होता. अतिशय चुरशीची निवडणूक ही होती, अतिशय चुरशीची निवडणूक होती. अगदी दिग्गज नेत्यांनी पूर्ण आपली ताकद पणाला लावलेली होती आणि आपण बघतात की आता आमचे महायुतीचे नऊशे नऊ उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. पडायचं कोण आहे, पडणार कोण आहे, आता आपण बघू थोड्या वेळात. पण मला असं वाटतं की शरद पवार गटाचे जे jayant patil आहेत तेच या ठिकाणी आता प्रथमदर्शनी पडताना दिसत आहेत.
पण मागच्या वेळेला जी चाणक्य नीती तुम्ही बोलत होते, ह्या वर्षी ह्या वेळेला पण ती चाणक्य नीती कामयाब झाली.
निश्चित, म्हणून मी तुम्हाला सांगतो की महायुतीचे नऊशे नऊ उमेदवार निवडून येतील, भाजपचे पाचशे पाच उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. काही मतं आम्हाला कमी होती, परंतु ती आम्हाला मिळालेली आहेत आणि म्हणून आमचे devendra fadnavis आमचे नेते आहेत, त्यांनी पूर्ण आपलं कौशल्य पणाला लावून फर्स्ट सेकंड प्रेफरन्स कोणाला द्यायचं, काय करायचं, थर्ड प्रेफरन्स कोणाला द्यायचं याचा वापर करून ही निवडणूक आम्ही लढवलेली आहे.
पण अजित पवार यांचे बोलत होते एक मत एक उमेदवार पडणार आणि आता परत तो निवडून आला, त्याच्याबद्दल
नाही, मी तेच सांगतो आपल्याला की महायुतीचे सगळेचे सगळे उमेदवार निवडून आलेत ना, आमची संख्या कुठेही घटलेली नाही, पूर्ण ताकदीने आम्ही लढलो आणि आता सगळे आमचे उमेदवार निवडून आले आपल्याला दिसत आहेत.
तुमच्या मदतीला जे आदर्श हात आले ते कुठले?
कुठलेच आदर्श हात नाही, कुठले हात नाही. आम्ही आमचे जे उमेदवार आहेत, आमचे जे भाजपचे लोक आहेत त्यांच्या बळावर आम्ही निवडून आलोय. महायुतीचे आमचे जे आमदार आहेत त्यांच्या बळावर, आमचे अपक्ष आमचे सहयोगी सदस्य आहेत त्यांच्या बळावर आम्ही निवडून आलेलो आहोत.
हे होतं गिरीश महाजन. तर गिरीश महाजन बोलत होते की आम्ही आपल्या बळावर निवडून आलेलो आहे. कॅमेरामॅन प्रवीण सह किरण सपकाळ, Mumbai Tak.